चहामध्ये रिफाईंड शुगरऐवजी नॅचरल अल्टरनेटिव्ह सांगतो. पाच महत्त्वाच्या गोष्टी. पिसलेला खजूर किंवा खारीक साखरेऐवजी चहामध्ये वापरायचं. हो, महाग आहे, म्हणून थोडंसंच चालेल. टॉप फाईव्ह बेनिफिट सांगतो मी, काउंटडाऊन करूया. नंबर 5, पिसलेलं खारीक खजूर नॅचरल आहे, अनरिफाईंड आहे, ना कुठलं केमिकल ना प्लास्टिक. मिक्सरमध्ये पिसून डब्यात साठवा. ड्राय पाहिजे आणि चहा बनवून ओतून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी टाका. Number 4, antioxidant power house. Free radicals neutralize करते, म्हणजे एजिंग स्लो होतं आहे. हार्ट, लिव्हर आणि स्किनसाठी very beneficial. Number 3, gut friendly, म्हणजे आतड्यांसाठी चांगलं. फायबरमुळे हेल्दी मायक्रोबायोमला फायदा, त्यामुळं बेटर डायजेशन आणि immunity. Number 2, irons and minerals. खारीक खजूर हे नॅचरल मल्टीव्हायटमिन आहे. Magnesium, potassium, iron, B complex vitamins. थकवा, ॲनिमिया आणि ब्लड प्रेशरच्या इश्यूजमध्ये फायदा. आणि number 1, no sugar spike. खारीक खजूरमध्ये नॅचरल फ्रुक्टोज आणि ग्लुकोजचं बॅलन्स असतं आहे, त्यामुळे ब्लड शुगर लगेच स्पाईक होत नाही, म्हणजेच स्टेबल एनर्जी.